वर्णन असं आहे, गावातला जर उत्साह असेल, सप्ताह असेल तर काही मंडळी वर्गणी मागण्यासाठी जातात. आता वर्गणी मागण्यासाठी जात असताना सांगतात की माऊली, आपल्या गावामध्ये सप्ताह आहे, काल्याचा महाप्रसाद आहे, जागराचं कीर्तन आहे, प्रसादाचं नियोजन केलेलं आहे, इच्छुक अशी देणगी तुम्ही द्या. आता पहिल्या घरामध्ये गेल्यावरती तो व्यक्ती काय म्हणतो, पाहिजे तेवढा आकडा टाका, 5,000, 10,000, 15,000, 20,000, 25,000, 30,000, 40,000, 50,000, पाहिजे तेवढा आकडा टाका. पण माझे वारकरी आहेत बरं का, गरजेपेक्षा जास्त कधी घेत नाहीत ते. माऊली 5,000 टाकलेला आहे, पैसे पावती फाडून दिली आणि पैसे मागितले, पैसे कुठे आहेत? त्यास त्यांनी सांगावं की ती कामाला गेली आहे ना. याच्याकडे काय होतं? श्रीमंती होती, उदारता होती, स्वातंत्र्य होतं का? म्हणून ती व्यक्ती दान देऊ शकली नाही. पुढच्या घरामध्ये गेले, सांगितलं माऊली आपल्या गावामध्ये सप्ताह आहे, महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे, इच्छुक अशी देणगी तुम्ही द्या. त्या व्यक्तीने सांगावं मोठं असं घर आहे, दारामध्ये 4-5 गाडी आहेत, लक्ष्मीला काही कमी नाही, पण टाका 101 आकडा. अरे भगवान परमात्म्याने इतकं दिलं की त्याला काडी लावली तरी ते जाणार नाही, इतकं भगवान परमात्म्याने दिलेलं आहे. आणि आपण वर्गणी देताना थोडंसं मनामध्ये संकोच निर्माण करतो आणि वर्गणी देत असतो. यांच्याकडे काय होतं? स्वातंत्र्य होतं, श्रीमंती होती, पण उदारता नव्हती, म्हणून ती व्यक्ती दान देऊ शकली नाही. नंतर पुन्हा एका छोटंसं झोपडं आलं, त्याच्यावरती भगवी पताका होती आणि घरामध्ये अखंड ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू होतं. दारामध्ये आले, आवाज दिला, रामकृष्ण हरी माऊली, वर्गणी देताय ना, गावामध्ये महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. त्यावेळेस त्यांनी सांगावं की महाराज क्षमा करा महाराज, एक 5 दिवसापूर्वीच मी माझ्या ज्ञानेश्वरीच्या एका पानामध्ये 50 रुपयाची नोट साठवून ठेवली होती. का? तर मला वर्गणी द्यायची होती, पण माझी मुलगी आजारी पडली आणि ती 50 रुपयाची नोट दवाखान्यामध्ये खर्च झाली, मला काही यंदा वर्गणी देता येणार नाही. बघा, या तीनही गोष्टी, यातली एक एक गोष्ट त्या प्रत्येक व्यक्तीकडे नव्हतं. पहिल्या व्यक्तीकडे गेले, पहिल्या व्यक्तीकडे काय नव्हतं? तर स्वातंत्र्य नव्हतं. श्रीमंती होती, उदारता होती, पण स्वातंत्र्य नव्हतं. दुसऱ्या व्यक्तीकडे गेले, त्याच्याकडे श्रीमंती होती, स्वातंत्र्य होतं, पण उदारता नव्हती. आणि तिसऱ्या व्यक्तीकडे गेल्यानंतर स्वातंत्र्यही होतं, उदारताही होती, पण श्रीमंती मात्र नव्हती. मग माझ्या भगवान परमात्म्याकडे संत महात्मे मागणं मागतात, माझ्या भगवान परमात्म्याकडे जगद्गुरु तुकोबाराय मागणं मागतात, मग देवाकडे स्वातंत्र्य आहे का हो? तुझ्या सत्तेने वेदांसे बोलणे, एवढं स्वातंत्र्य माझ्या भगवान परमात्म्याकडे आहे. माझ्या भगवान परमात्म्याकडे श्रीमंती आहे का? जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. माझ्या भगवान परमात्म्याकडे श्रीमंती आहे. माझ्या भगवान परमात्म्याकडे उदारता आहे का हो? वाटी भर दूध मागणार उपमन्यू अथांग सागर दुधाचा करून द्यावा, इतका उदार माझा भगवान परमात्मा आहे. या तीनही गोष्टी त्या भगवान परमात्म्याकडे आहेत. म्हणून तुकोबारायांना सांगावं लागलं, लक्ष्मी वल्लभा दीननाथा पद्मनाभा, मागणं मागावं लागलं अभंगाच्या प्रथम चरणात.
लक्ष्मी लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा,
लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा.
लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा.
लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा.
दीननाथ पद्मनाभा, दीननाथ पद्मनाभा, हे दीननाथ पद्मनाभा, सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी,
सुख बसे जे
दीनानाथ
पद्मनाभा, दीननाथ पद्मनाभा, हे दीननाथ पद्मनाभा,
सुख वसे तुझे पायी,
सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी.
हो लक्ष्मी वल्लभा, आ लक्ष्मी वल्लभा,
आ लक्ष्मी वल्लभा, आ लक्ष्मी वल्लभा,
आ लक्ष्मी वल्लभा पद्मनाभा, लक्ष्मी वल्लभा दीनानाथ पद्मनाभा, हो सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी.
लक्ष्मी वल्लभा दीनानाथ पद्मनाभा, लक्ष्मी वल्लभा दीनानाथ पद्मनाभा, ओ सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी.
पायी.
जोरदार टाळ्या वाजवा.